नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्या विचार करत असते. सुमित्रा तिच्या जवळ येते आणि म्हणते, ऐश्वर्या तू अशी बावरलेली का दिसतीयस आणि मुळात तू गेली तरी कुठे होतीस? ऐश्वर्या म्हणते, आई मी चेकअपसाठी डॉक्टरांकडे गेले होते. सुमित्रा विचारते, काय ग मग सगळं काही ठीक आहे ना, टेन्शनचं तर काही नाहीये ना? ऐश्वर्या म्हणते, नाही काहीच टेन्शनचं नाहीये, पण मी बाहेरून आले ना त्यामुळे थकले. सुमित्रा म्हणते, मग जा आणि आराम कर जरा. ऐश्वर्या म्हणते, thank you आई, या घरात तुम्हीच मला समजून घेता. सुमित्रा म्हणते, अगं मी जरी तुला कितीही समजून घेतलं ना तरी तू मला आपलं म्हणतेस असं वाटत नाही ग, कारण तसं असलं असतं तर तू मला स्वतःसोबत घेऊन गेली असती डॉक्टरांकडे. ते काही नाही, आता यापुढे डॉक्टरांकडे जायचं असेल ना तर मी तुझ्या सोबत येणार. ऐश्वर्या, चालेल ना तुला मी तुझ्या सोबत आले तर? ऐश्वर्या म्हणते, हो काहीच हरकत नाही, मी जाते आणि आराम करते. सुमित्रा म्हणते, हो जा आराम कर, पण हो काही लागलं काही हवं असेल तर मला हक्काने सांग. ऐश्वर्या ठीक आहे म्हणते आणि वर निघून जाते. ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते, लाईट्स ऑन करते आणि दरवाजा लावून घेते. ती समोर बघते तर ऋषिकेश बसलेला असतो. ऐश्वर्या विचारते, तुम्ही इथे काय करताय? ऐश्वर्या ऋषिकेशला बघून घाबरलेली असते. तर इकडे अवंतिका, सौमित्र आणि जानकी तिघेही रूममध्ये असतात. जानकी विचारते, तुम्हाला काय वाटतं ऐश्वर्या माझ्या आईबद्दल काही सांगेल का? अवंतिका म्हणते, जानकी वहिनी ती ऐश्वर्या आहे, ती गेंडेची कातडी आहे, ती काहीच सांगणार नाही, ती तोंडच उघडणार नाही. सौमित्र म्हणतो, आपण पॉझिटिव्ह राहू आणि दादा गेलाय ना तिच्याशी बोलायला, तो नक्कीच काहीतरी करेल. आणि वहिनी तुला जेव्हा कळेल ना पेपर्स आपल्याकडेच आहेत त्यावेळेस तुझी आई कुठे आहे ती नक्कीच सांगेल. अवंतिका म्हणते, नाही रे सौमित्र, आपल्याकडे पेपर्स आहेत हे कळलं ना तर ते काहीच सांगणार नाही. ऐश्वर्या चिडचिड करेल, आदळआपट करेल, पण लताबाईंबद्दल काहीच सांगणार नाही. कदाचित असं होऊ शकेल आपण प्रॉपर्टीचे पेपर्स देतोय म्हटल्यावरती ती पलटेल आणि तरच ती आपल्याला सगळी माहिती देईल. सौमित्र अवंतिका यांची चर्चा चालू असते. जानकी त्या दोघांचाही बोलण्याचा विचार करते. तर इकडे ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, माझ्या परवानगीशिवाय तुम्ही माझ्या रूममध्ये कशी काय येऊन बसलात? ऋषिकेश म्हणतो, अगं तुझी रूम, अगं प्रॉपर्टीचे पेपर्स तुझ्या हातात नाहीये तरी पण तू माझी रूम म्हणतेस काय आहे ना? दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवरती हक्क सांगताना समोरच्यांनी लाज शरम बाळगावी. ऐश्वर्या आहे ना, ऐश्वर्या म्हणते, जे काही आहे ना ते मुद्द्याचं बोला, शहाणपणा शिकवू नका. ऋषिकेश म्हणतो, मुद्दा मी सांगतो ग, पण प्रॉपर्टीचे पेपर्स तुझ्या हातात नाहीयेत याचा त्रास करून घेऊ नकोस.
ते पेपर्स कुठे गेले, कुणाच्या हाती लागले असतील, त्याचा विचार करण्यामध्ये तुझा बराच वेळ वाया गेलाय. इतके दिवस ते पेपर्स तुझ्याकडे नाहीयेत हे सांगून आमच्यासोबत लपाछपीचा डाव खेळत होतीस तू, पण आज मी तुला छातीठोकपणे सांगायला आलोय, ते पेपर्स आमच्याकडे आहेत. ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही, कसले प्रॉपर्टीचे पेपर्स, मला काहीच माहिती नाहीये. ऋषिकेश म्हणतो, काहीच माहिती नाहीये? अगं सगळी प्रॉपर्टी तुझी स्वतःच्या एकटीच्या नावावर करून घेतलीस आणि तू म्हणते की तुला काहीच माहिती नाही. ऐश्वर्या म्हणते, दादा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. ऋषिकेश मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, बास कर आता ही सगळी नाटकं, बऱ्या बोलाने कबूल कर नाही तर. ऐश्वर्या म्हणते, काय करणार आहे तुम्ही आणि काय कबूल करायचंय? तुम्हाला असं वाटतंय ना मी तुमची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून घेतलीये? मग आता ऐकाच, तुम्हाला जे वाटतंय ना ते अगदी योग्य आहे. तुमची सगळी प्रॉपर्टी मी माझ्या एकटीच्या नावावर करून घेतली. आणि काय आहे ना, तुमचा भाऊ सारंग, माझा नवरा, त्याने जर स्वतःचं डोकं वापरलं असतं ना तर मला हे सगळं करायची गरजच पडली नसती. पण माझा नवरा मूर्ख नंदी बैल आहे तो, म्हणून मला हे सगळं करावं लागलं. जेवढं मी करायला सांगायचे ना तेवढंच तो करायचा. इफेक्टिव्ह पीस होता, नंदी बैल होता तुमचा भाऊ. आणि मी माझ्या अस्तित्वासाठी पेटून उठले. ऋषिकेश म्हणतो, तू पेटून नाही उठलीयस तर अख्खं घर पेटवायला निघालीयस. पण ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या जानकीला दोष देतेस ना तिनेच हे घर बांधून ठेवलंय, जपून ठेवलंय, तुझ्यासारख्या माणसाला थोपून ठेवलंय ते फक्त जानकीनेच. ऐश्वर्या म्हणते, बाद झालं त्या जानकीचं कौतुक, आजपर्यंत तिचं खूप कौतुक ऐकले मी, पण आता यापुढे नाही. ऋषिकेश विचारतो, का आणि काय ग तिच्याविषयी तुझ्या मनात इतका तिरस्कार का आहे? ऐश्वर्या म्हणते, तुमच्या जानकीने माझी काडीमोडही किंमत ठेवली नाही, वाट लावली माझ्या आयुष्याची. माझं लग्न सौमित्र सोबत होणार होतं पण ते. ऋषिकेश म्हणतो, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, आमच्यामुळे नाही झालेलं. तू खोटं कारस्थानं केली आमच्या घराला बर्बाद करण्यासाठी. ऐश्वर्या म्हणते, आणि मग तुमच्या जानकीने काय केलं माझ्यासोबत, माझ्या आयुष्याचं काय केलंय? या घरात त्या जानकीमुळे मला कधीच महत्व मिळालं नाही. प्रत्येक वेळेस तिच्याच नावाचा उदो उदो होत राहिला. या घरात तिचंच कौतुक. तुमच्या घरच्यांचं जाऊ देत, पण माझी जन्मदात्री आई सतत तिचंच नाव घेते, तिचंच कौतुक करते. माझी आई मला सांगते, बघ ऐश्वर्या ती जानकी कशी आहे, तिचे जरा गुण घे. का कशाला मी हे सगळं करायचंय? माझी आई प्रत्येक वेळेस तिचे गुण दाखवत असली ना तरी पण तिचे दोष काय आहेत ना ते मला माहितीये. आज त्या जानकीमुळे माझे डॅडा जेलमध्ये आहेत.
माझ्या मनासारखं काहीच झालेलं नाहीये. माझं असं हक्काचं काय ठेवलंय तिने माझ्याकडे? ऋषिकेश म्हणतो, तुझ्या हक्काचं तू स्वतःच्या हाताने गमावलेस. या सगळ्यामध्ये तू जानकीला ओढू नकोस. तू जर वेळेस या घरामध्ये काही ना काही कुरघोड्या करत होतीस, पण जानकी नात्याचा विचार करून गप्प राहिली. आणि ऐश्वर्या, तू फक्त स्वतःच्या नजरेने सगळं काही बघतीस. ऐश्वर्या म्हणते, बाद झालं, आता मी तुमच्या जानकीला तिची योग्य जागा दाखवतेच. तिने माझी माणसं माझी ठेवली नाही ना, आता मी तिला कशी एकटं पाडते ना ते बघाच. ऋषिकेश म्हणतो, खबरदार माझ्या जानकीला एकटं पाडण्याचा विचार केला तर. खरं तर तुझ्यासारख्या थर्ड क्लास विचार करणाऱ्या बाईशी मला बोलायचंच नाहीये. ऐश्वर्या, मला फक्त एकच गोष्ट सांग, जानकीची आई कुठे आहे? कुठे लपून ठेवलेस त्यांना? ऐश्वर्या म्हणते, मेलेल्या माणसांना लपून ठेवण्यामध्ये काय गंमत आहे ऋषिकेश दादा? ऐश्वर्या काहीच सांगायला तयार नसते. तर इकडे माया रडत असते. मायाचं रडणं बघून लताला खूप वाईट वाटतं. लता मायाकडे येते आणि म्हणते, बाळा रडू नकोस ग, शांत हो, डोळे पुस आणि जे घडून गेलंय ना त्याचा विचार करू नकोस. मी तुझ्यासोबत आहे आणि आपण काही ना काही करून इथून निघू. तू विश्वास ठेव माझ्यावर. माया म्हणते, आपण जरी विचार केला ना तरी आपण इथून बाहेर नाही पडू शकत. ज्या माणसाने आपल्याला इथे आणले तो खूप क्रूर आहे. आपल्याला तो कुठेच जाऊ देणार नाही. तो कुणालाच दया माया दाखवत नाही. लता विचारते, पण त्याने असं का केलं असेल? माया म्हणते, मी त्याला एकदा विचारलं होतं, पण त्याने मला फक्त धमकी दिली आणि निघून गेला. तेवढ्यात दरवाजा उघडायचा आवाज येतो. माया खूप घाबरते. माया म्हणते, तो आला, आता तो पुन्हा धमकी देणार, नको नको ते बोलणार आणि सोड म्हटलं की निश्चितपणे हसणार. लता म्हणते, मी आहे ना, मी बघते. माया म्हणते, तो खूप डेंजर आहे, तुम्ही नका जाऊ. लता म्हणते, मी बोलणार. तो माणूस आतमध्ये येतो. त्याचं तोंड झाकलेलं असतो. तो त्या दोघींना खायच्या काही वस्तू देतो आणि म्हणतो, तुमच्यासाठी खायच्या काही वस्तू आणल्यात आणि या म्हातारीसाठी साड्या आणल्यात. माया विचारते, आम्हाला कधी जाऊ देणार? तो माणूस म्हणतो, हे सगळं ते बॉसच सांगतील आता. तो माणूस तिथून निघून जातो. लता म्हणते, बॉस सांगेल म्हणजे हा तो बॉस नाहीये, दुसराच कोणीतरी आहे हा. माया म्हणते, हो हा बॉस नाहीये, दुसराच कोणीतरी आहे. तर इकडे ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा तुम्हाला पण जानकी सारखं वेड लागले का? ऋषिकेश म्हणतो, तुझी सगळी नाटकं बंद कर आणि हा भोळेपणाचा आणू नको, शोभत नाही तुला. मला माहिती जानकीची आई जिवंत आहे आणि तेही तुझ्या ताब्यात आहे. ऐश्वर्या बऱ्या बोलाने सांग की त्या कुठे आहेत, सोड त्यांना, मी तुला काहीच होऊ देणार नाही.
जर तू काही सांगितलं नाही ना तर तुला खूप महागात पडेल, एवढं लक्षात ठेव. ऋषिकेश ऐश्वर्याला धमकावतो आणि तिथून निघून जातो. ऐश्वर्या घाबरलेली असते. तर इकडे जानकी सौमित्र अवंतिकाला म्हणते, मला खूप भीती वाटते, आई जर खरंच ऐश्वर्याच्या ताब्यात असेल तर ऐश्वर्या रागाच्या भरात आईला काही करणार तर नाही ना? सौमित्र अवंतिका जानकीला पॉझिटिव्ह राहायला सांगतात, पॉझिटिव्ह विचार करायला सांगतात. लता जिथे कुठे असेल तिथे सुखरूप असेल असं सांगतात. त्या दोघांच्या बोलण्यामुळे जानकीला जरा बरं वाटतं. त्या तिघांचं बोलणं चालू असतं आणि ऋषिकेश तिथे येतो. सौमित्र विचारतो, काय झालं दादा? ऋषिकेश म्हणतो, मी तिला चांगलंच घाबरवलंय. जानकी विचारते, तिने आईबद्दल काही सांगितलंय का? ऋषिकेश म्हणतो, नाही, तिने काहीच नाही सांगितलं. तिचं एकच म्हणणं आहे, लताबाईंबद्दल तिला काहीच माहिती नाही. सौमित्र म्हणतो, ती खोटं बोलते, माझा तिच्यावरती अजिबात विश्वास नाहीये. जानकी म्हणते, माझाही विश्वास नाहीये. त्या दिवशी मंदिराबाहेर ती ज्या प्रकारे घुटमळत होती ना, त्यावरून मला असं वाटत होतं की तिला आईबद्दल नक्कीच काहीतरी माहिती, पण ती जर आपल्याला काहीच सांगत नसेल तर आपण काय करायचं? अवंतिका म्हणते, आपण पोलीस कंप्लेंट करू तिच्या विरोधात, पोलीस त्यांच्या पद्धतीने सगळं काही वदवून घेतील. ऋषिकेश म्हणतो, नाही, अजिबात नाही, आपल्याकडे कुठलाही ठोस पुरावा नाहीये की ऐश्वर्यानेच त्यांना किडनॅप केलं. पोलीस त्यांच्या पद्धतीने विचार करतायत, शोध घेतायत, पण डायरेक्ट जर पोलिसांनी विचारलं तर ऐश्वर्या काहीच सांगणार नाही. उलट या सगळ्यामुळे लताबाईंचा जीव धोक्यात येऊ शकतो. जानकी एकदम हताश होऊन जाते आणि आईच्या काळजीने रडायला लागते. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं तूच असं अवसान गाळलंस तर आमचं कसं होणार ग? इतके दिवस तूच ठामपणे सांगत होतीस ना आई जिवंत आहे, मग आता तूच धीर सोडलास तर कसं चालेल? जानकी, त्यांना काहीच झालं नाहीये, तू अजिबात काळजी करू नकोस, आपण सगळे त्यांना शोधू, पण तोपर्यंत हे नाटक असंच सुरू ठेवावं लागेल. सगळे विचार करत असतात. तर इकडे लता माया दोघीही बोलत असतात. लता विचारते, तुला इथे येऊन किती दिवस झालेत? तुझा मोबाईल कुठे आहे? तुझ्या घरच्यांना तू कळवलं की नाही? इतक्या दिवसांमध्ये तुला तुझ्या घरच्यांची आठवण नाही आली का? आणि तू त्या माणसाला कसं काय बोलली नाहीस? तू इथे कायमची राहायला आल्यासारखी का वागतीयस? माया म्हणते, हा त्रास करून घेऊन काय उपयोग आहे? सुरुवातीला खूप त्रास करून घेतला, खूप मोठमोठ्याने आरडले ओरडले, त्यांना विनंती केली, सोडा म्हटलं, अगदी त्या माणसाच्या पाया सुद्धा पडले, पण माझ्या रडण्याचा काहीच परिणाम झाला नाही. आणि आई वडिलांना फोन करण्याआधीच त्यांनी माझा फोन काढून घेतला. मला तर आता आठवत पण नाहीये की आई बाबा कसे आहेत ते. मी एका ट्रॅव्हल कंपनीमध्ये काम करायचे. त्या दिवशी यायला जरा उशीर झाला.
मला रिक्षा पण मिळत नव्हती. हायवेला जाऊन रिक्षा पकडायला गेले, तेवढ्यात कुणीतरी आलं, माझ्या तोंडाला रुमाल लावला आणि मी बेशुद्ध झाले. मला जाग आली तेव्हा मी इथे होते. लता म्हणते म्हणजे तो माणूस एकट्या दुकट्या बायकांवरती लक्ष ठेवून असेल, आपण दोघी एकट्या आहोत हे त्याला कळलं असेल. लता विचारते तो माणूस असं का करत असेल? माया म्हणते त्याच्याशिवाय कोणीच काही सांगू शकणार नाही. पण काकू मी कधीच कोणाचं वाईट केलं नाही, एक रुपया सुद्धा कोणाचा बुडवला नाही, कोणालाच काही मी केलं नाही, मग माझ्याबद्दल असं का केलं असेल त्याने? लता म्हणते मी तरी काय कोणाचं बिघडवलंय? आयुष्यात फक्त एकच चूक केली, त्या ऐश्वर्याचं ऐकलं मी, तिच्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या लेकीच्या संसारामध्ये आग लावायला निघाले. मी खूप मोठा मूर्खपणा केला. मला माहितीच नव्हतं की ती माझी मुलगी आहे. पण बाळा आता आपल्याला शांत बसून चालणार नाही, इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायला हवा. तू एकटी होती म्हणून तुला जमलं नाही, पण मी आहे ना आता तुझ्यासोबत. आपण दोघी मिळून इथून बाहेर पडू शकतो. माया विचारते कसं? लता म्हणते माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. तो माणूस रोज इथे येतो ना किराणा भाजी वगैरे आणून द्यायला. माया म्हणते हो. लता म्हणते म्हणजे तोच माणूस पहारा देण्यासाठी बाहेर थांबला असेल, म्हणजे आपल्याला त्या माणसाशीच लढावं लागेल. माया म्हणते काकू एवढं ते सोपं नाहीये, त्यांच्याकडे बंदूक आहे. लता म्हणते असू देत बंदूक, त्यात काय झालं, पण तो कधी ना कधी बेसावध राहतच असेल ना, आपण त्याच संधीची वाट बघायची. माया म्हणते पण आपला प्रयत्न फसला तरी तो याच संधीचा खूप फायदा घेईल आणि आपल्याला खूप त्रास देईल, खूप टॉर्चर करेल. काकू ते तुम्हाला सहन व्हायचं नाही. नको नको, हा वेडेपणा आपण नाही करायचा. लता म्हणते मग आपण किती दिवस असं अडकून पडणार आहोत आणि अशा जगण्याला काय अर्थ आहे? माया म्हणते काकू अहो ते तसं मरण्यापेक्षा हे असं जगणं परवडलं. लता म्हणते नाही, हे असं मरत मरत जगणं मला मान्य नाहीये. आता थोडं हिमतीने आपल्याला घ्यावंच लागेल. बाळा माझ्यावर विश्वास ठेव, आपण नक्कीच काहीतरी करू. माया विचारते नेमकं काय करायचं आपण? लता तिला काय काय करायचं सगळं काही सांगते. तर इकडे जानकी किचन मध्ये येते आणि सारंगसाठी डबा भरत असते. सौमित्र सुद्धा तिला मदत करायला येतो. सारंगच्या आवडीचे सगळे पदार्थ केलेले असतात. सौमित्र जानकीच्या चेहऱ्यावरती स्माईल यावं म्हणून म्हणतो, जानकी वहिनी वा, सगळं सारंगच्या आवडीचं केलंय. आता मलाही असं वाटायला लागलं की मी घरापासून जरा लांब राहायला हवं, म्हणजे तुझ्या हातचे आवडीचे पदार्थ खाता येतील.
जानकी म्हणते, भाऊजी असं गमतीत सुद्धा बोलू नका. एकतर सारंग भाऊजींना घरापासून लांब राहून काय काय सहन करावं लागतंय ते आपण बघतोय आणि त्यात गमतीतही असं बोलू नका तुम्ही. आता उद्या बघा, उद्या सगळा स्वयंपाक तुमच्या आवडीचा करते. ते दोघं डबा भरतात आणि सारंगला डबा द्यायला निघतात. त्या दोघांना जाताना ऐश्वर्या बघते. ऐश्वर्या मनात म्हणते, एवढ्या रात्री हे दोघं कुणासाठी डबा घेऊन चाललेत? नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला शोधून काढायलाच पाहिजे. ऐश्वर्या विचार करत असते आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, दारात जोगतीन येते. जानकी सुमित्रा त्या जोगतिनीला आतमध्ये घेतात. जानकी जोगतिनीला जोगवा देते आणि तिच्या पाया पडते. सुमित्रा म्हणते, माझ्या सोनीला चांगला आशीर्वाद द्या. जोगतीन म्हणते, देवी आई तुला सांगते, आतापर्यंत तुझ्या वाटेत काटे कुठेच होते आणि यापुढे तुझी वाट अजून निसरडी होणार आहे. आता येणारं हे वादळ खूप मोठं आहे आणि या वादळाला कारण मागे घडलेल्या घटना आहेत. तुझा भूतकाळच तुझा वर्तमान आणि भविष्य ठरवणार आहे. जानकी जोगतिनीच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे तो तोंड झाकलेला माणूस जानकीच्या घरामध्ये काय चालू आहे याचा अंदाज घेत असतो आणि सगळं काही बघत असतो. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.